नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
25 सप्टेंबरपासून ते आज 2 ऑक्टोबर असे संपूर्ण 8 दिवस बेलापूर विधानसभेत वाशी असेल, तुर्भे असेल, सानपाडा असेल, जुईनगर, नेरूळ पूर्व, नेरूळ पश्चिम, सीवूड आणि बेलापूर अशा या सगळ्या नोडमध्ये अनेक गावांमध्ये, कॉलनीच्या भागात, झोपडपट्टी असतील, वस्ती असतील, लोकवस्ती असेल, या सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नवनिर्माण यात्रा परिवर्तन यात्रा आम्ही काढली. आणि या परिवर्तन यात्रेमध्ये जे काही प्रामुख्याने विषय आमच्या लक्षात आले की या विषयाकडे अजूनही फारसं कोणाचं लक्ष नाही आहे आणि परत एकदा आम्ही या विषयावर अनेक ठिकाणी बोललो आणि आज परत काही ठिकाणी बोलायचे म्हणून ही पत्रकार परिषद खास त्या विषयांसाठी घेण्यात आलेली आहे. आज या परिवर्तन यात्रेचा समारोप आहे. कुठली थट्टा चालली आहे नवी मुंबईकरांची? हे आमदारांचे प्रश्न आहेत ना, आमचे आपले गुंतलेत वॉटर गटर मीटरमध्ये, इथे डासांची पैदास होते, मारा फवारणी. अहो हे महानगरपालिकेचे विषय आहेत. तुम्ही आयुक्तांकडे जाताय, तुम्ही का नाही ST महामंडळ STच्या मंत्र्याकडे जात, का महामंडळाच्या अध्यक्षाकडे जात नाही, का ST depot आमच्यासाठी आणत नाही, का वाशी आणि ऐरोली टोल नाका टोल मुक्त करत नाही, का आमच्या पोलिसांची घरं हे होत नाहीत? महाराष्ट्र भवन महाराष्ट्र भवन केलं, 10 वर्ष झालीत तुम्ही मागणी करून, आंदोलनं आम्ही केली, तिथे बोर्ड मी लावला आहे की ही महाराष्ट्र भवनची जागा आहे, हा बोर्ड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लावला आहे. सिडको MDच्या कॅबिन बाहेर आम्ही आंदोलन केलं, आम्ही सिम्बॉलिक पद्धतीने त्याचं भूमिपूजन केलं. आमचे रमेश पाटील साहेब विधान परिषदेचे आमदार, अभिमान आहे की त्यांनी कोळी भवन तिथे उभं करून घेतलं, पण मंदाताईंना अजून महाराष्ट्र भवन उभं नाही करता आलं. 10 वर्ष आणि मोठ्या मोठ्या जाहिराती देता तुम्ही, महाराष्ट्र भवन झालं, महाराष्ट्र भवन झालं. अहो एक वीट नाही रचली तुम्ही, एक साधी वीट प्रत्येक वर्षी फक्त जाहिरातीत महाराष्ट्र भवन झालं, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं, आहे कुठे? त्या 40+ वाले आपले याचिका दाखल केली आहे त्यांनी त्याच्या संदर्भात. तुम्ही 60 आणि 70 कोटी नवी मुंबई महानगरपालिकेचे टॅक्स पेअरचे वाया घालवले. कुठे हॉस्पिटल, कुठे महाराष्ट्र भवन? जेट्टी उभ्या केल्या त्याचंही नुकसान झालेलं आहे. एकही काम इथल्या स्थानिक आमदारांनी केलं नाही. जे आयात उमेदवार आहे त्यांचा कुठला तरी सृजन नावाचा मित्र आहे, त्याच्याशी संवाद रोज सुरू आहे. मी शोधतोय त्याला, तुम्ही पण शोधा कुठे भेटतोय का. बाकी मूळ प्रश्नावर बोलायला तयार नाही. नाटासाहेब रोज आपले जाऊन सांगतात हा GR तो GR, हा शासन निर्णय. त्यांनी तर ते मालिका लावलेली अख्खी सिरीज, वेब सिरीज सारखी. मूळ प्रश्नावर बोलायचं नाही, मूळ प्रश्नाबद्दल करायचं नाही. हे सगळे प्रकार आहेत. हा अनुभव, हे सगळे विषय परिवर्तन यात्रेत आले आणि ह्या सगळ्या प्रश्नांवर अत्यंत बारकाईने आम्ही एक मोठा लढा उभा करणार आहोत. आणि या सगळ्या विषयाचा शेवटपर्यंत पाठपुरावा करून, जसा आम्ही सिडकोचा विषय सोडवला, जसा आम्ही कंत्राटी कामगारांचा विषय सोडवला, भावे नाट्यगृहाचा विषय सोडवला, तसा विषय सोडवण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत एक विरोधी पक्ष म्हणून काम करू आणि पाठपुरावा. परिवर्तन यात्रेमध्ये मला कमीत कमी 50-50 हजारच्या वर नवी मुंबईकरांशी संवाद साधता आला. आमच्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अनेक शाळा आणि कॉलेजच्या बाहेर असलेले विद्यार्थी असतील, तुर्भे, नेरूळ LIG आणि बेलापूरमध्ये राहुल नगर नावाचा सुद्धा एक घटक आहे की जिकडे 4-4, 5-5 दिवस पाणी येत नाही. अशी भयानक परिस्थिती आमच्या या सगळ्या परिवर्तन यात्रेत लक्षात आली. लोकांना शिक्षणात बदल हवा आहे, आरोग्यात बदल हवा आहे, रोजगारात बदल हवा आहे. लोक आमच्या मागण्यांच्या मागे उभी राहताना मला दिसली. आमची नेरूळला LIGच्या कमीत कमी 15 सोसायट्यांनी आम्ही जो LIGची घरं नियमित करा म्हणून जी मागणी केली त्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. मला वाटते परिवर्तन यात्रेचं फलित म्हणजे आम्हाला शेकडो असे विषय कळाले की ज्या विषयांवर पुढची 5-10 वर्ष आम्ही काम करू शकतो. आणि अनेक विषयावरचे रिझल्ट दिसले की आज नेरूळच्या हॉस्पिटलला मला सांगण्यात आलं की आम्ही बोर्ड लावला आहे किंवा आम्ही आता लोकांना सांगतोय, लोक आम्हाला सांगतात की आता आम्ही गेल्यावर तुमचा विषय सांगतोय की आम्हाला 1 रुपयाचे औषध बाहेरून घ्यायची गरज नाही. मला आता सेंट लॉरेन्सच्या पालकांचे फोन आले की तुम्ही शिक्षणाचा मुद्दा आमच्याकडून फी घेतल्याशिवाय परीक्षेला बसू देत नाही. आता आम्ही तो सोडवायला घेतलो. राहुल नगर, जिथे मी पाण्याचा विषय बोललो, आज राहुल नगरच्या आमच्या 500,000 जे झोपडपट्टीधारक आहेत, जी सगळी धाराशिवमधून आलेली मराठी माणसं आहेत, त्यांच्या घरी नळाला फोर्सने पाणी सुरू झालेलं आहे. हे परिवर्तन यात्रेचं मला वाटतं फलित आहे.